कृषी विभाग व रोटरी क्लब यांच्या वतीने जळगाव शहरातील मायादेवी नगर येथील रोटरी भवन येथे आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता रानभाजी महोत्सवाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. रानभाजी या श्रावण महिन्यातच येत असून या रानभाज्यांचे अनेक महत्त्व आहेत. या आयुर्वेदिक भाज्या असून कुठल्याही प्रकारच्या रासायनिक किंवा केमिकल खतांचा वापर या रानभाज्यांवर करण्यात येत नसतो. या श्रावण मासामध्ये रानभाज्या येत असून यामध्ये करटोले, दिंडा, सुरण, केना, शेवगा, अंबाळा, चिवई, कपाळफोडी या विविध भाज्या या ठिकाणी उपलब्ध होत्या. या भाज्या खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी यावेळी केली होती. या रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, आमदार सुरेश भोडे, कृषी अधिकारी श्री चौलादे यांच्या हस्ते करण्यात आले.
भाजी महोत्सवाचं जळगावात आयोजन करण्यात आलं.
आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण रोटरी क्लब, कृषी विभाग, आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानं आपण रानभाजी महोत्सव आयोजित केला आहे आणि पाहतो या ठिकाणी की अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आहे. रानभाज्या ज्या विशेषतः बाजारात मिळत नाहीत, शेतामध्ये लागवड कर करता येत नाहीत किंवा केल्या जात नाहीत, अशा आदिवासी शेतकरी शेतकरी बांधव जंगलातून किंवा वेगवेगळ्या आपल्या बांधावरच्या नैसर्गिकरित्या आलेल्या रासायनिक रसायनमुक्त, विषमुक्त अशा म्हणायला हरकत नाही, औषधी गुणधर्माने अत्यंत ओतप्रोत भरलेल्या आणि या महिन्यामध्ये चांगला श्रावण महिना असतो साधारणतः या दिवसात वेगवेगळ्या पालेभाज्या, फळभाज्या, करटोली, कंदभाज्या असे या ठिकाणी पाहतोय आपण की ज्या ज्याची नावंही माहीत नव्हती, पाहिल्या नव्हत्या आणि त्या कशा केल्या जातात अशा महिलांनी या ठिकाणी करून दाखवलेल्या आहेत. त्याचे वेगवेगळे प्रकार आणि ग्राहक पाहतायत, खरेदी करतायत आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. पूर्ण आठवडाभर आपण तालुकाभर आपण हे महोत्सव आयोजित करणार आहे. तर ग्राहकांना माझी विनंती की आपण थेट शेतकऱ्याकडनं हे खरेदी कराव्यात आणि त्याचा आपल्या आहारामध्ये उपयोग करावा. धन्यवाद.